यांचा लाट नाही ना, माझ्यापेक्षा मोठा आहे.
बस एवढी आग. हे पापड आणि पापड्या. हाय, कशात? I hope मस्त असाल. तर आज होली आहे आणि होलीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपण आहे ना धनगरवाड्यावर आलोय, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आपल्याला इथे यायचं आहे, तर आपण आलोय आणि आता पोळ्या वगैरे बनवायच्या आहेत. तर बानू तयार आहे पोळ्या लाटण्यासाठी. हे बघा, पीठ वगैरे मलून झालाय. गव्हाच्या पिठाच्या आपण पोळ्या बनवणार आहोत.
बघ
हे बघा, मॅच चालू आहे, मॅचचा आवाज येत असेल.
मॅच पण आहे बघायला.
नको, आपण नाही जाणार तिकडं. हे बघा, तर बघू आता आपण कशा पोळ्या वगैरे होतात त्या. आई, तुम्ही नाही गेले आज?
आज नाही गेली, पोळ्या करायला राहिली ना आज.
हा, आज काम आहे ना जास्त, आज जाणार ना आज.
दिवसभर ऊन लागतंय, आता चूल पेटावी.
हा, जरा इथं बरं आहे, म्हणजे सावली आहे ना, झाड वगैरे आहेत म्हणून.
लय ऊन लागतंय या. हो, तरी सावली इथं बरं आहे.
तिथं जाम ऊन होता.
लय ऊन होता तिथं, कसलं झाडच नव्हतं अजिबात.
हा, हे बघा, डाळ ठेवली आपण, चण्याची डाळ ठेवली, ती आता होईल, ती झाली.
आता सीझनच वाटायची पाठ यावं.
पाट्यावर वाटायची आहे बघा, ती पण आपण दाखवू वाटताना कशी वाटताना ती. आणि पीठ पण मलून झालाय. ही बघा बानू, बानूचा काय काम चाललाय बघा, तेल भरते बॉटल मध्ये.
तेल भरायचा.
बानूला कोणता आवडतो तो बघूया.
काय आवडतंय तुला घे.
मला हा आवडतोय.
तुला
मी आता लावणार आहे हा. तर बघते.
हा बघू बानू कशी दिसते.
हा लावते.
बानू कशी बाहेर जात नाही ना शॉपिंग साठी, म्हणून आपण घेऊन आलोय. बानू आवडला का?
हो, लय मस्त आहे.
हा हा
एक खेकडा आहे, एक किल्पा आहे, पिन आहेत आणि लब्बर आहे.
हा, पिना वगैरे आणले आपण साडीला लावायला.
हा, पिना बिना आहेत सगळे.
हे बघा, हा एक पॉकेट आहे.
मी
आपण दुसऱ्या ताई आहेत ना, त्यांना पण भेटणार आहोत, त्यांना पण देऊ.
मस्त दिसतात केस माझी आणि हो, कसं दिसतंय या?
मस्त वाटतं. आवडला तुला? लावला बघा, तिने व्यवस्थित नाही लावला, आपण लावू तिचं जरा केस वगैरे बांधूया.
ताई लागली ताई.
हा.
आमची केस बांधली आपण.
माणूस या लग्नाला बोलू ताईला मग इथं आल्यावर लगेच.
हा, मी येईल तुमची हिची तयारी करायला. हा, वेलची वगैरे सोललेली आहे बघा,
हा, काय सुंठ.
सुंट पण घेतलाय. अजून काय, वेलची, सुलट, पीठ मलून ठेवलाय, पण डाल नाही झाली ना अजून. आता डाल झाली की नंतर वाटून बिटून घेतील.
हा, डाळ नाही झाली आता.
हा पाटा आहे, या पाट्यावर आपल्याला डाल वाटायची आहे. त्याच्या आधी म्हणजे आता डाल वाटून होईस तोपर्यंत भात ठेवणार आहेत त्या, म्हणजे जेवण पण होईल ना.
बघूया चौथा चेंडू. नितीन
चूल पेटली.
फुलटा चेंडू टाकवली आहे. चेंडू
आज भाकरी नाही करणार?
आज नाही भाकरी.
आज
आज पोळ्या.
आज पोळ्या.
आज नाही भाकरी.
भाकरीवरच्या पोळ्या वाढायच्या आज.
हा.
शंकर गोवारी.
गोल चेचून घेताना बघा. पाटा मस्त आहे तुमचा.
हा, या असाच लागतो आम्हाला पाटा.
छोटूसा.
या काय घडताय, काय बिघडताय?
चला.
शंकर गोवारी पहिला चेंडू पुन्हा जागो. बघूया काय होत आहे वर. चेंडू चेंडू पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक आता रन. शंकर गोवारी 84 रन. संजय काय जीवन
डाल किती मस्त झाली बघा. पाट्या वाटायला पण नाही लागणार जास्त ना?
नाही नाही, थोडी थोडी वाटली ना बारीक होती लगेच.
मस्त बारीक झाली.
असं आटून घेतलं ना म्हणजे एक जीव होतो गुळाचा याचा.
हा.
मस्त होती.
हे पापड आणि पापड्या आपण त्या पण तळून दाखवणार आहोत नंतर.
ताईने आणला आज पापड, आम्ही खाणार आहे.
हा.
हा पापड लय मस्त आहे, याला मी खाणार आहे.
पापडी आहे ती, पापडी.
पापडी.
<laughs> पापड तो बघ.
यो पापड किती मस्त आहे.
ते आता तलून दाखवू आम्ही ना बानू.
तळणार आहे. हा उपवास तळणार आहे पापड. छान आहे, छान.
बानूचा चाप बघा किती मस्त दिसतंय ना बानू.
हा, लय भारी, मला लय आवडलं.
झाली पण ताई तुमचा चाप आणला. झाली का?
हा ना.
हो.
मला लय आवडलं, ताई माझ्यासाठी चाप घेऊन आली.
सुंट वाटली बघा. सुंट पण टाकाल का?
हा, सुंट पण मस्त लागतात, इलची सुंट.
हा, आम्ही वेलची टाकतो फक्त.
हा, वेलची पण टाकतो आम्ही.
आज ताई ताई लाटणार आहेत पोळ्या.
बघा कसं पाट आहे. हो, लाटू काय?
हा, तुमच्या हातच्या खायच्यात आम्हाला.
चालेल, लाटतो आता बघा. झाला भात? नाही, थोडा बाकी आहे अजून ना. आग आग कमी कर ना. इकडं आई आहेत बघ, डाल वाटायला येते. मस्त डाल वाटते ना. पाटा जरा बारीक आहे म्हणून ना.
हो, बारीक आहे, सांडतंय ना मग ते दमानी वाटायला लागतं. बोलू नको मला म्हणते ती.
का?
काय माहिती.
बानू बोलून नाही देत बघा त्यांना. आगाव बानू.
बानू म्हणती गोड नाही बोलत.
गोड गोड बोलतय, गोड गोड. भात उठतय बघा.
आपला आया आया ते बोलायचं ताई नाही बे.
हा बरोबर. आता बानू आणि मी चाललोय आपल्या बायडा ताई आहेत ना, त्यांना भेटायला चाललोय ना बानू.
हा, त्यांना भेटायचं आता.
बानू चालली घेऊन, म्हणजे आपला तयारी झाली, ते पोल्या वगैरे काय लाटून झाल्या नाही, डाल वाटता नाही तोपर्यंत आपण बायडा ताईला भेटू. कुठं आहे त्यांच्या बघा होलीच्या पुरणपोळ्या चालू आहेत.
फोन आलाय, थांबा जरा.
फोन आलाय का? त्याच्यात काय ठेवलाय?
ठेवा नंतर लावतो. भात घातलाय.
भात घातलाय का? भात बीत चाललाय, जेवण चाललंय.
हा,
त्यांना फोन आलाय.
त्या ओळखीच्या आहेत ना.
2-3 वाडा आहेत ना?
तीन वाड आहेत, तीन.
तीन वाडा आहेत. तर बानू घेऊन आली दाखवायला. सगळ्यांच्या पोल्या बिल्या चालू आहेत मस्त. आणि होली उद्या आपण होलीसाठी येऊ कलर घेऊन.
उद्या त्याला मला तर आवड आहे होळी खेळायला उद्या.
हा बानू तर तयारच आहे. बानू जाम होली खेळणार आहे. <laughs> एक पाण्याचा टँकर आलाय, तर पाणी वगैरे भरताना बघा. रस्ता आहे, रस्त्याच्या बाजूलाच टँकर लावलेला आहे.
या बोलू.
आणि बघा पाणी
बाजूला
पाणी आला भरा आता मस्त. हे रोज पाणी येतं तुम्हाला?
हा, येतात, येतात.
रोज असतं पाणी?
हो, रोज जातात ते.
आल्या बादल्या वगैरे घेतल्या, म्हणजे पाणी भरायला चाललंय. तिकडे पोल्या वगैरे लाटायच्या आहेत, तशाच ठेवल्या. आणि पाण्याचा टँकर आला तर लगेच निघून आल्या बघा.
जरा लवकर लवकर.
चल पाणी चालली, तो वाडा तिथं आहे आणि इथं भरून ठेवलं ना ते.
वायला घालू ना काय बांधाय कुठं आणलंय काय फडकं बांधले वायला जात नाही पाणी.
बघा ताई बसली आता स्वयंपाकाला.
गोलंदाजी मात्र 3 षटकांचा वाढलेली संख्या 23 धावा.
उतरू.
गोलंदाज वापरण्याचा नियम आहे, तो गोलंदाज वापरतो षटकामध्ये
दाखव मस्त गुलवणी केली बघ.
गुलवणी झाली.
पहिल्या धावा जरूर आल्या, त्यानंतर मात्र दुसऱ्या षटकात सलामीचा कमबॅक
आता आपण पापड्या वगैरे तळून घेऊया.
आता पापड्या घ्यायच्या तलून.
राहिला. तिसऱ्या षटकामध्ये दर्जेदार गोलंदाजी अजय हुद्दारच्या माध्यमातून पाहायला मिळाली आणि त्यानंतर दबावमध्ये गानगे 11 हा संघ आपल्याला पाहायला मिळाला.
बानूला असतंय, बानूला बोलता येतंय पण बानू बोलत नाही.
खरं तर अर्ली ब्रेक थ्रू मिळवणं हे प्रतिस्पर्धी संघावरती दबाव निर्माण करण्यासाठी नेहमीच उपयुक्त
जास्त आतमध्ये गेली ना.
काय चल
असतं आणि अगदी आघाडीचे गमावले गेलेले पहिल्या 2 षटकामध्ये 3 फलंदाज हे कुठेतरी दबाव
अजून आमटीचं वाटायचं
कढई ठेवायची
आपल्याला पाहायला मिळाला तर गार्गे 11 संघावरती.
कढाई ठेवायला नका तव्यात होती यात पण वाटत
परंतु अजूनही शेवटचे 6 चेंडू शिल्लक आहेत आणि इथे देखील षटकामध्ये
त्याच्यावर होतील नाही होणार.
वरती पण मस्त पाहिजे.
एक रनच्या भर आली गोलंदाजी करत आहे गार्गे 11 संघामध्ये.
खोल नाही ना तो. नाही.
तेलात तळायच्या का?
युवा खेळाडू आणि फलंदाज
हा
मानू फुगा बानू फुगाय.
आक्रमक
रडली ताई, ताईला पक्का धूर लागलाय.
आग पेटली नाही, रडलो ना.
करताना गोलंदाजी
हा रडला.
शेवटचे 6 चेंडू शिल्लक आहेत.
राहू दे आपण पेटू तरी पण. पापड्या तळतो आपण.
तर एक छोटासा ब्रेक आपण घेऊया
बानू आपल्याला
हा
आणि
चिंता नाही, बघूया आई कशी पलटी करतात.
चिमटा नाही ना. आता आपू त्यांनी उलातण्यानेच आता तळूया.
हिरवा, पिवला, गुलाबी,
आता हे पिवला.
तर नक्कीच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अंतिम
होलीचा कलर आहेत ना.
हा होलीचा मस्त आणल्यात.
धावांची संधी युविका महान 11 संघाचे सलामीची जोडी आपण लगेच मैदानाच्या आतमध्ये पाठवून द्या.
या या या.
वेळ आपल्याकडे संपलेला आहे.
चला.
माया या या या.
अर्धी
झाल्या नाही.
शिवांश, हे शिवांश,
क्षेत्ररक्षण लावून घ्या.
बसा पापड्या तालाला.
या बघा, नवीन पाहुणे आलेले आहेत आपल्या व्हिडिओमध्ये.
आपण विचार करा बुवा
त्यांना दाखव ग, नाव विचार त्यांचा.
नाव काय तुमचा?
माया.
माया नाव आहे त्यांचा.
ताईने आली बघा.
त्या पापड्या बघायला आल्यात. पापड आता टाकलाय ताला या.
आम्ही याच्यावर उडदाचे पापड.
उडदाचे पापड.
हा, त्याच्यावर भाजता ना, आज तलून खा तुम्ही, म्हणजे आम्ही कसे खातो ना तसे खा.
या ठिकाणी केलं जातं. 50% तीन गोष्टी महत्वाच्या
हा बस बस, जास्त नका चालू त्याला. मी तर जास्तच चाललं असतं ना,
चेंडूचा
हा, चिमटा पाहिजे होता ना, तर लय भारी आला असत.
मी घाबरली. हा, मग उचलायला भेटला असं पटकन.
हा,
त्या चेंडूचा बाउन्स दुसरा पंच त्या
हे राहू दे, तेवढं नका तलू.
थोडस तळायचं
हा, तुम्हाला किती पाहिजे तेवढं तला.
चेंडूचा वेग. अर्थातच या तीनही कसोटींवरती जो चेंडू सिलेक्ट केला जातो तो चेंडू मात्र आपल्याला
झालं पापड तळून?
नाही आलं.
बघा, चिमटा नसताना आम्ही कसं काम करतोय, भारी ना.
जळालं असतं सगळं आपल्याकडून.
फलंदाज मैदानाच्या मिळतो.
पण खायचंय तुला, खाशील?
खायचंय का बाळा?
दे काय त्यांना.
बस झालं.
बस,
नाही झालं.
पडल आते.
हे आपण ठेवू.
हा, राहू दे.
हे ठेव.
झालं पापड तळून?
झालं.
मी आता पोळ्या भाजून घेतोय.
हा
पोळ्या भाजतोय मस्त.
बघा, तिघी तिघी आहेत ना, मग पटकन पोल्या होतील. आणि इकडून बघा गाड्या जाताना जास्त गाड्यांचा आवाज येते.
या बाळा, ये.
रस्त्याच्या बाजूलाच वाडा आहे.
आणि
पीठ आधीच मलून ठेवलेला आणि दाल पण तुम्हाला माहितीच आहे.
पीठ पीठ
हे काय आहे?
हे गोल बनवून देतील आता आणि आई लाटणार आहेत आणि बानू भाजणार आहे.
yok yok yok.
चाप लावलाय तू डोक्याला.
संपर्क करू शकतो.
काय तुम्ही लावला मग मी सर्वांनी चाप
बघा, अरे वा मस्त. हे बघा, आई पण लावला केली.
ताईने आज सगळ्याला खुश केलं.
लावला डोक्याला आता. ताईने आणला सगळं आवडलं आम्हाला सगळं. शी माझ्या लग्नाला या नाही बाई, तू नाही बोलावणार रे.
तुम्हाला ही सलामीची जोडी घालावी लागेल, कारण जर का ही दोन खेळाडू मैदानावरती
गोला भरायला येतलाय. हे बघा, यांच्या पोल्या झाल्या नाही, या नंतर करणार आहेत. आधी आईना मदत करायसाठी आल्यात ना.
तोच खेळ मैदानाच्या आतमध्ये होत असताना त्यावेळेला पंचांचा इशारा
बाळा.
पुरण भरला.
चेंडू लॉंग 6 धावांसाठी 11.
आणि बघा कसा
12 run from the score.
गव्हाच्या पिठाच्या आहेत ना.
हा, गावाची
12 धावा धावफलकावरती आलाय. 2 शॉर्ट आपण फलंदाज लवकर समाप्त
अरे बाता चिकचिन
बघा कसा गोला केला,
झालेला आहे आणि दोनकर मात्र थांबावं तयार नाहीये.
मस्त फास्ट काम आहे.
यावेळेला गोलाच्या ताकद करण्याचा प्रयत्न होता, क्रिकेट करण्याचा प्रयत्न, पण तो मॅचचा संपर्क या ठिकाणी अपेक्षित होत नाही आहे.
का रे चालला?
लॉंग बॉल
एक फळी लाव, लाकूड लाव, लाकूड लाव.
खरोखर खूप विश्वास असेल पहिल्या षटक हाताळला जातो.
फळ्या नको लाव बाया, फळ्यानी लई तवा जाळच लागतो या
हा,
चांगला मिळतो
फळ्याचा. असं ते लाकूड लाव.
जास्त आग नको हे करू, मग करपतील त्या.
हा,
मुकेश गाडगे खरोखर आहे मुकेश
इकडे लाटायला घेतली बघा, त्या पापड्या झाल्या तलून.
आणि षटकामध्ये लॉंगर केलं गेलंय.
बघा भारी ना
त्याचबरोबर सौरभ डुलकर यांचा प्रयत्न fully successful, powerful, out of the park.
गोल.
6 धावांसाठी गरज असेल.
गोल.
कुठं दे.
तत्पूर्वी
बस एवढी लागली ना, झाली बघा. बघता बघता एक झाली. इकडे लाटाचं काम चालू आहे आणि इकडे गोलभराचं काम चालू आहे.
ही जरा हेच झाले ना.
नाही, मस्त झाली. काय मस्त तर झाली, पहिलीच आहे ना. बानू, होलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी होली.
हॅपी होली.
हा, यांना पण होलीच्या शुभेच्छा दिल्या, त्यांनी पण दिलेल्या आहेत आपल्याला. हॅपी होली. होली फुगलेली आहे मस्त.
होलीच झाली आपली मस्त.
होली झाली.
हा, happy Holi.
happy Holi, <laughs> Happy Holi. खा पोली. बघा, बानूसाठी आपली पोली आहे. बानू खाणार आहे. बानूला माझी पोली पाहिजे.
मला आवडती पोली तुमच्या हातची खायची आज.
यांचा लाट नाही ना, माझ्यापेक्षा मोठा आहे.
<laughs>
हा, नाही जमत.
चिकटते ना फुटत.
आपण पीठ घेऊया.
हा.
आणि गमला का काम?
झाली ताई?
आपल्या ह्याची सवय नाही ना.
नाही ना. तुमचं झालं का पुरण भरून?
जमत नाही, मोठा आहे ना.
औ.
सवय नाही. तुमची कशी
हा वहिनी, तुमचं झालं का भरून पुरण? किती वंड भरलं?
आताची एकच.
किती पोळी?
तिसरी चौथी.
होय का? हो का, ताईने मस्त बनवली, टाकली आता.
माझी छोटी झाली.
छोटी केली या.
मस्त आहे.
छोटी त्यांना आवडती म्हणून छोटी केली आहे. त्यांच्या घरी ती छोटी बनवतात.
एवढे छोटे छोटे असतात.
फक्त आम्हाला थोडी मोठी लागते.
ताई येतंय बाय बोलायला.
बानू हुशार आहे.
घेत आई दुसरी पण लाट.
दे ना, हे करून नाही दिला ना अजून गं. बोला बोला.
गोला कमी पडल्यात, गोला कमी पडल्यात म्हणून ताई जरा थांबली आहे.
नाही, बरोबर करते बघा. फक्त मला लाटणं जरासा मोठा वाटतो.
आई भाजते. एक भाजाला, ताई लाटाला, एक जण गोला करून द्यायला आणि मी
व्हिडिओ काढा.
व्हिडिओ काढाया. हॅपी होली. खा होली. <laughs> हे का अशी झाली.
आणि इकडची दाखव ग.
हा बरं, ही बघा आता पलपट वरची बघा, मस्त मस्त एकदम मस्त आहे.
बघा कशी गोल गोल. बानूसाठी ठेवा हा.
हा आता दोन पोळ्या मी खाणार. हा
बानू कशी ओळखशील?
ओळखणार ना, तुमची बारीच असणार ना.
बारीक आहे.
बारीक आहे मग लक्षात राहणार.
इकडे गोला लवकर होत नाही बघ.
गोलाच लवकर होत नाही, गोल्यावाली बाय जरा हे.
आई पण मस्त भाजून घेते आणि
आई पण भाजते, ताई पण करते.
हा माणूस स्लो आहे ना.
मला उठवा लागेल.
<laughs> यांचा जरा हळू हळू काम चाललाय हा गोला बनवायचा.
पुरण भरायचं, पिठात टाकायची.
हा.
जास्त काम त्यांना आहे.
जास्त काम ते नाही.
आणि गोल्यावरच खेळ आहे पूर्ण.
हा ते
तो जर बिघडला तर पोली पण बिघडली.
बिघडली, सगळी बिघडली. <laughs> बघा तिसरी चालली आता, किती पटपट लाटते बघा ना ताई.
हा ना.
लय मस्त लाटते पटपट.
आता पटकन बघ.
आता ह्यांनी बघा आम्ही नाव ठेवतो म्हणून पटपट उरकून घेतले.
बरोबर
तर माझ्याकडे नाही.
बघा किती मस्त मस्त होतात.
बरोबर लाटली की नाही?
हा चांगले.
टाकली बघा. बघा किती पटपट लाटते, किती भारी होत्यात चपात्या पोलिया. सॉरी हा.
आता पटकन पटापट पटापट. तीन तीन माणसं आहेत ना.
बघा. तीन तीन माणसं म्हणल्या पटपट होणारच. हा मस्त आहे व्हिडिओ, शेवटपर्यंत बघा.
हा शेवटपर्यंत बघा.
हा ही बघा नुसते हसते आता, पटपट नको गोला बनवाला.
अरे बापरे.
नुसते हसत राहतय.
तू बस आता मी.
अगं बर ग. बघा ताईची झाली पण.
बघ बानू मस्त ना.
चाललाय तुमचा.
मस्त लाटली बर ताईनी.
तुमचा झाला
बानू इकडे घे का टोपलं.
होय. कुणाला बोलत होती टाक, टाक.
नको राहू दे, टाकू.
काय होतंय त्याला पूर्ण?
बघा कशी टाकली मस्त, किती भारी आहे ना.
चला.
होय.
<laughs> ताईना लय मजा आली आज पोळ्या बनवायला.
किती भारी ग ताई.
पोळ्या झाल्या.
त्यांना पण आवडले आपल्या पोळ्या.
हो.
आपलं काम फास्ट आहे बघा अजून
आमची मैत्रीण आली आज आमच्या.
हा
गोला होत नाही.
आमची खूप फ्रेंड आहे, लय मस्त आहे.
पोळ्या करते पोळ्या.
हो का दिला आताशी.
हा गाण्याच्या पोळीचे.
बघा ताईची किती मस्त फुगली, वाव किती छान आहे ना. <laughs> आणि आम्ही पाणी पण भरला आणि ते पण हिडीव घेतली त्यांनी.
आईच्या बी पोळ्या चालल्या. हा येते ना, येतो आम्ही ताईच्या रिक्षा.
ताई किती राहिल्या पोल्या?
आहेत ना अजून केवढ्या आहेत.
नाही अजून.
बानूने अंगठी दिली बघा,
बघा मी ताईंसाठी गिफ्ट दिली अंगठी, मस्त आहे ना.
मस्त आहे ना?
हा छान.
ऐकतच नाही ती.
नको बोलत होती बर मी बळच दिली या.
येऊ का ग संध्याकाळी लावतो. आमचं जरा इथं काम चालले.
अंगठी मस्त वाटते हातात, गिफ्ट म्हणून दिलंय मी ताईंना आठवण म्हणून. मला पण त्यांनी आज खूप छान गिफ्ट आणलेलं.
बानूच्या लग्नाला यायचं आहे.
त्या बोलतात की तुझ्या लग्नाला येणार आहे मी, मला फोन लाव.
बानूची तयारी करायची आहे ना?
हा आणि त्यांचा पार्लरचा धंदा पण आहे ना, दुकान पण आहे, मग ती मेकअप करायला पण येतील.
बानूची मेकअप बघायची आहे का तुम्हाला? म्हणजे बानू कशी दिसते मेकअप केल्यानंतर?
बघूया आपण एखाद दिवशी करूया तशी मेकअप माझी पण.
तिचं लग्न जेव्हा होईल तेव्हा होईल, त्याच्या आधी आपण मेकअप करूया.
हो माझा पण मेकअप करायचा आहे काय दिवसांनी. बघा इकडं कामात मोबाईल पडतोय.
माझी बी नाही.
तिला लय तलतल झाली, ती बोलते माझ्या पोल्या करायच्या जाऊन.
मेंढरा येते ना मग.
बघा ताई किती पटपट करते, मम्मीपेक्षा पटपट करते का नाही बघा.
पटापट केले हो.
हा मग किती पटपट करतय
खरंच मम्मीपेक्षा पटापट केल्या. होत एवढ्या.
बघा. ताईची पुली बघा किती भारी फुगली, कसली भारी आहे बघा.
चुलीवरच्या पोळ्या.
त्यांच्या गॅसवरच्या असतात बरं, त्यांनी आज चुलीवरती केल्यात, चुलीवरच्या पण मस्तच आहेत. झालं तुझा उंडा भरून?
झालं ना, आता जेवायला बस.
किती राहिला? बस मग. ताईने पिठी पण ना लागत नाही जास्त.
पिठी पण नाही अजिबात लागत.
नाही, मी पीठ नाही घेत जास्त.
हो सुका सुका वाटत
मग तो सुका सुका वाटतं ना जरा.
बघा
मग कडक झाल्यासारख्या वाटतात पोळ्या.
हा कडक.
हुंडा झाला पण पोळी झाल्या.
आवडली का पोली तुम्हाला? आवडली? बघा कसली भारी टाकली <laughs> ताई. ती पटकन पडली म्हणून ताई हसते, पटकन कशी काय पडली बोलती. ताई होती म्हणून पोल्याला आज काहीच उशीर लागला नाही, पटपट झाल्या.
लय माझं भाऊ आहे.
हिला घे, माझं कधी व्हायचं?
ते बोलती माझ्या पोल्या कधी व्हायच्या, मी इथं बसली गोल भरत, माझ्या पोल्या कधी होणार ती बोलते.
बानू जाणार आहे मदत करायला.
आता मी पण जाणार आहे तिकडे मदतीला जरा. ताई मी ती वहिनी आमची, आम्ही तिथं पोल्या करणार आहे आता. हिथल्या झाल्या की तिथल्या घेणार आहे करून, म्हणजे संध्याकाळी होली लावायला मोकलं.
उद्या ताईला पक्की रंगाने लावू लागल.
आहे ना मी.
आज होली पण नाही आपू खेळलो, काहीच नाही.
उद्या खेळू ना.
होली खेळायची होती.
आज नाही, उद्या खेळू आपू होली, मस्त खेळू.
एकदम ग्रेट.
लय मस्त होलीला मज्जा येणार आहे, लय भारी.
उद्या व्हिडिओ काढ.
उद्या ताई येणार आहे.
हा
उद्या ताई येणार आहे.
हा ताई येणार आहे मस्त, म्हणजे आम्हाला पण कलर घेऊन येणार आहे. लय मस्त उद्या आम्ही खेळणार आहे होली.
हा, उद्याची व्हिडिओ जर बघायची असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही दिसू ना कशा कलर मध्ये करणार आहोत मज्जा मज्जा.
बघा किती भारी होत्यात, किती मस्त आहेत बघा, आमच्यापेक्षा भारी आहेत ताईच्या. आता किती वाजल्या काय माहित, बकरी येतील आता.
6 वाजले असतील, मागाशी 5 वाजले.
6 वाजल्यात आता, बकरी येतील.
आता आम्ही पण निघतो,
ताई पण निघणार आहेत,
मला जायचं आहे पूजनाला.
त्यांना पूजा करायची. आज ती बकरी असतोर नाही थांबणार.
बानू बघ बघ,
बघा किती भारी आहेत हा, किती मस्त फुगली या.
पोल्या वगैरे लाटलेल्या आहेत, बाय करते ती.
बाय
म्हणजे पोल्या लाटून झाल्या, 4-5 पोल्या आहेत. आई बसली आहे बघा, आई तिकडं पोल्या लाटायला घेतल्या नाहीनी आणि आपण लाटलेले आहेत. तर आपण आता घरी चाललोय, म्हणजे पूजा करायची आपल्याला होलीची. तर आपण आता इथून निघतोय आणि जाऊ ना कुठं, घरी आपण कशी तयारी करतो होलीची ती पण दाखवणार आहोत. बानू आता कर बाय, आणि उद्या भेटू आपण बानूला आता कलर घेऊन.
बाय. उद्या होली खेळू होली.
हा होली होली.
चला, आपल्याला बराच उशीर झाला, म्हणजे 7:30 वाजले ना. आपण तिकडून आलो आणि पूजेचं सगळं आपण रेडी झालाय आणि आपण आता पूजा करायला चाललोय. तर त्यासाठी आपण का दाखवलं माहितीये का, पोल्या कशा केल्या, करंज्या कशा केल्या, पापड्या कशा केल्या, का दाखवलं माहिती आहे? बऱ्याच जणांचं कमेंट आलं असतं का तिकडं बाहेर गेली, घरात काय केलं नाही, युट्यूबर लोक काय करत नाही. तर आमच्या घरी पण पूजा होते आणि आम्ही पण म्हणजे काय करायचं तो करतो, फक्त एवढाच का दाखवायला भेटत नाही, व्हिडिओमध्ये गडबड असतं जरा. कसा तोरण बांधलेला आहे, वडे पापड्या, पोल्या आणि करंजा, अगरबत्ती वगैरे आपण सगळं घेतलेला, हार नारळ. आणि आता आपण चाललोय पूजनाला. चला जाऊया, चला लवकर. बघा पूजन चालू आहे आपला, झाला पूजा झाली आपली करून. इकडे अजून बायका पाठी राहिलेल्या आहेत. इकडे फोटोशूट चालू आहेत. <laughs> आई आहेत.